साडी ही भारतीय स्त्रियांची सौंदर्याचे प्रतीक असून बदलत्या काळानुसार या साडीच्या डिझाईन आणि स्टाईलमध्ये अनेक बदल झाले आहेत. सध्या मार्केटमध्ये एक साडीचा नवीन फॅशन ट्रेंड आला आहे. जीप अँड गो साडी आता बाजारात नवीन आली आहे. या साडीने साडी परिधान करण्याच्या पारंपरिक पद्धतीला एक आधुनिक आणि सोयीस्कर रूप दिलं आहे. याची खासियत म्हणजे या साड्यांमध्ये साधारणपणे जीप किंवा क्लिप असते, त्यामुळे साडी बांधणे अत्यंत इझी होते. पारंपरिक साडीला अनेक क्लिप्स, फोल्ड्स आणि प्लेट्सची आवश्यकता असते, तर जीप अँड गो साडीला जीप किंवा एक क्लिप लावून एका मिनिटात साडी परिधान करता येते. तसेच यामध्ये rich embroidery, blings, batik texture आणि नवीन ट्रेंड्स वापरले जातात, जे कोणत्याही विशेष कार्यक्रमांसाठी परफेक्ट ठरतात. पारंपरिक साडीमध्ये एक खास सुंदरता असली तरी आजच्या काळातील महिलांना अधिक आरामदायी आणि स्टायलिश लुकची आवश्यकता असते. जीप अँड गो साडीमध्ये फॅशन आणि कम्फर्ट दोन्ही मिळते. तसेच या साडीचे आणखीन एक खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीवर ब्लाऊज शिवण्याची देखील गरज नाही. ही साडी ज्यांना साडी नेसणे जमत नाही किंवा ट्रॅव्हल करणाऱ्या महिलांसाठी बेस्ट आहे. या साड्या अगदी सोयीस्कर असतात. तुम्ही ही साडी कधी वापरू शकता तर पहा, खास इव्हेंटसाठी, विवाह, रिसेप्शन किंवा बर्थडे पार्टीसाठी ही साडी उत्तम पर्याय ठरते. ऑफिस किंवा कामासाठी जाण्यासाठी ही साडी तुम्ही निवडू शकता. या साड्या एका मिनिटात परिधान करून तुम्हाला आकर्षक लुक देतील. तर मैत्रिणींनो, जीप अँड गो या साडीचा नवीन फॅशन ट्रेंडविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. वेगवेगळ्या शॉपिंग वेबसाईट्सवर अशा साड्या उपलब्ध झालेल्या आहेत. अगदी सिंपल फ्लॉवर प्रिंटेड साड्यांपासून बनारसी साड्यांपर्यंत यामध्ये पर्याय उपलब्ध आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.